फवारणीसाठी ब्लोअर घ्यायचा आहे तर चला मग आपल्या हक्काच्या पांडुरंग ब्लोअर उद्योग विरगाव येथे. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, फवारणीसाठी ब्लोअर घ्यायचा आहे तर मग आता कुठेही जाण्याची गरज नाही. आपल्याच विरगाव नगरीत उच्च दर्जाची सर्व ब्लोअर तसेच स्पेअर सर्व्हिस, सर्व क्वालिटीचे पिस्टन पंप आता कुठेही जाण्याची गरज नाही. विरगाव येथेच पांडुरंग ब्लोअर उद्योग यांच्याकडे दोनशे लिटर, तीनशे लिटर, चारशे लिटर, पाचशे लिटर, सहाशे लिटर तसेच सहाशे लिटरमध्ये dragon blower, import fan box, Lushan कंपनीचा पंप, ब्रँडेड कंपनीचे नोझल, इटालियन जेड नोझल तसेच साधी रिंगर गाडी सहाशे लिटरमध्ये उपलब्ध. एक हजार लिटरमध्ये स्लरी गाडा तसेच नवीन राजकोट मॉडेलचे आटा चक्कीही उपलब्ध आहे. शेतकऱ्यांसाठी सर्व ब्लोअरचे स्पेअर योग्य दरात मिळतील. तर नक्कीच एक वेळा भेट द्या आपल्या हक्काच्या पांडुरंग ब्लोअर उद्योग यांना. ठिकाण विरगाव फाटा, विरगाव किंवा खालील मोबाईल नंबरवर संपर्क साधावा. संपर्क क्रमांक आहे पंच्याण्णव एकोणऐंशी शून्य नऊ सव्वीस पस्तीस. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक सचिन सोनवणे.